काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पक्षाचं चालू आहे का भारत सरकार?
पैसा शेतकऱ्यांचा खर्च करायचा आहे. पक्षाची काय?
यांना अडीच अडीच लाख रुपयाच्या स्क्रीन लावून गावगाव हिंडवायला पैसे आहेत यांच्याकडं आणि बाजारभाव द्यायला पैसे नाहीयेत.
तेव्हा ना हा रथ काढून घ्या.
तुम्हाला कार्यक्रम ठेवायचा, ग्रामपंचायतचा परवानगी वगैरे घेतली का?
तुम्ही कळवलं का पुढे
परवानगी घेतली तुम्ही?
शेतकरी दुष्काळाला वर पळून चाललाय कुठं कांद्याच्या इकडं चार पैसे भेटायला लागले. लगेच निर्यात बंदी.
अहो, दुधाला पस्तीस रुपये दुधाला- दुधाला पस्तीस रुपयाचा बाजार होता, चोवीस रुपये बाजार आला.
चार हजाराचा कांदा आणला पा- हजार बाराशे.
दहा वर्षा दहा वर्षापूर्वीचे ना पेट्रोल डिझेलचे बाजार बघा, कांद्याचे बघा. दहा वर्षाच्या बाजारावर शेतकरी खुश होता ना, आज पण त्या बाजारावर खुश आहे.
सोयाबीनचे बाजार साडेपाच हजार गेले होते, साडेचार हजार आले.
शेतकऱ्याला तीन हजार रुपये बाजार मिळाला तरी शेतकरी खुश आहे, खुश राहतो.
दोन हजार चौदा ला आजची दिन घोषणा केली होती, आजची दिन आहे का?
याच्या बापाचा याच्या बापाचा देश आहे का हा?
आणि म्हणायचं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद झाल्या पाहिजे. काय शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद होतील? कसे काय होतील? त्याला जर तळागाळात घालून द्या बोकांडी तुम्ही उभे राहता, हा? कश काय मोदी मोदीच्या म्हणण्यानुसार अ, कश काय बंद होतील आत्महत्या? अजून वाढतील पण कमी नाही होणार, कारण शेतकऱ्याची परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे आज.
साडेचारशे ला गॅस होता तेव्हा म्हणले लय महाग आहे आणि मग बाराशे झाला तेव्हा लय स्वस्त झाला.
चांगलं गॅस भेटत, तेल बंद करून टाकलं.
नाही नाही मोदीची आपल्याला
आता आहे ना बरं का, सरकारी कार्यालयावरची आहे ना, सरकारी कार्यालयावरची आहे ना.
शेतकऱ्याबद्दल सहानुभूती कुठलीच नाहीये.
नाही नाही सरकारी कार्यालयावर नाव काढून टाका.
हा, घ्या इकडे फोटो.
मोदी सरकार.
विरोध करा, विरोध करा, हा, विरोध करा, विरोध करा. नाही नाही विरोध आहे त्यांचा.
भाऊ, गाडी आहे.
जाऊ दे गाडी, जाऊ दे.
साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला सन्मान आहे, तुमच्याबद्दल कुठलंही हे नाहीये.
जाऊ दे.
एवढ्या कळकळ भावना एवढ्या पाठवून द्या साहेब वर, बरं का?
एवढ्या भावना
एवढ्या पा- एवढ्या जेवढ्या भावना तेवढ्या भावना एवढ्या लिहून रिपोर्ट करून पाठवा वर.
हा.
भाऊ, जाऊ दे गाडी, चर्चा चर्चा वाढ.
ऐका, नाही नाही आम्ही एक शेतकरी म्हणून आज इथं उतरलेलो आहे साहेब. आमची आमची नाही नाही आमची वैयक्तिक पक्षाची कोणताही विरोध नाहीये. आम्ही सर्व शेतकरी आज दोनशे तीनशे शेतकरी आम्हाला भारत सरकार
भारत सरकार
भारत सरकार.
बोर्ड भारत सरकारचा लावा.
आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको.
भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको. तुम्ही पक्षाचे एजेंडा चालवायला बसले का तिथे?
मग मोदी सरकार का आलं साहेब?
नाही नाही ते काय तुम्हाला ऐकायचं ऐका, नाही तर नका ऐकू, पण तुम्ही गावात येऊन देणार नाही ही गोष्ट चुकीची आहे.
नाही, एक शेतकरी म्हणून नाही येऊ दिलं जाणार साहेब.
बरं ठीक आहे, ठीक आहे, मी येतो थोड्या वेळात. आल्यावरती कोण अडवते बघतो.
नाही नाही, शेतकऱ्यांचं फक्त असं म्हणणं आहे की आम्हाला जर आवाज तिथपर्यंत पोहोचवायचा आहे, आम्ही फक्त त्यांना सांगतोय की तुम्ही नुकसान देत नाही, आम्ही काहीच करत नाही त्या गोष्टीसाठी.
ऐका, केंद्र शासनाच्या प्रोग्रामचं तुम्ही राबवू देणार नाही, महाराष्ट्र शासनाचे राबवू देणार नाही, तुम्ही काय पाकिस्तानातलं गाव आहे?
अहो सर, योजना राबवायला याच्यातनं योजना फक्त
भारत सरकारची नाही आहे.
मोदी सरकार नाव टाकलंय.
नाही नाही कार्यक्रम आहे आणि तो सरकार मान्य आहे. जिल्हा परिषद आम्हाला पंधरा हजार रुपये खर्चासाठी दिले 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 जातात आणि हा कार्यक्रम करायचा आणि ग्रामपंचायत करणारी पाहुणा कलाकार आहे, उलट ग्रामपंचायतीची जबाबदारी.
ग्रामपंचायत.
नाही, जाऊ दे ना. मी तो ऐकतो ना तुमचं, ऐका ना शांतपणे. मी काय म्हटलं, फक्त प्रोटोकॉल प्रमाणे त्याने गावात आलं पाहिजे.
आम्हाला मेसेज काय द्यायचा मेसेज काय?
आणि हे चर्चा चर्चा शासकीय त्यांनी ग्रामपंचायतीला पंधरा हजार रुपये दिलेले, शासकीय कार्यक्रम येतो आणि तुमच्या अं, याला विचारा ग्रामसेवकाला.
आम्ही त्यांना काय सांगितलं, तुमचं काय फोटो बिटो अपलोड करायचं तुम्ही करा प्रोसिजर.
ते अं, त्यांनी एक गाडी गेली कुठेतरी, त्याला भैया साहेब हा कार्यक्रम कोणाचा आहे? शासकीय. आणि हे जर अशा पद्धतीने ग्रामपंचायतचा कार्यक्रम येतो, पंधरा हजार रुपये यांच्या
सरपंच बाई हाय हे काय तुम्ही सांगत नाही हो? तुमच्या ग्रामपंचायतला काही येत असेल तर.
आम्हाला रात्री रात्री नऊ वाजता फोन आलेला आहे. आम्हाला रात्री नऊ वाजता फोन आलेला आहे.
रात्री कळायला आम्हाला अकरा वाजता, त्यानंतर नियोजन झालंय सगळं.
शासकीय फक्त असं जाऊ नये, तुम्हाला अडचणी येतील, माझे नाही नुकसान होणार.
काय नाही, योजना माहिती आहे सगळ्यांना, ती योजना सांगणार होते, ते म्हणजे माहिती आहे तर काही विषय नाही.
माझ्या कुटुंबियांनो, आज सर्वत्र भारताच्या या यशाची चर्चा आहे की आमच्या सरकारने पाच वर्षांमध्ये तेरा कोटीहून जास्त लोकांना गरिबी. मी सेवकाच्या भावनेने तुमचा सेवक असल्याप्रमाणे काम करायला सुरुवात केली. देशातील गावांमध्ये स्वच्छतेची व्याप्ती.
मग कोण कोण होतं ते ना.